Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
म्हणजे भाऊंचा जो काळ होता दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, त्याच्या पूर्वीही खूप सारे म्हणजे नेते मंडळी होऊन गेले किंवा आमदार वगैरे खासदार ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. पण भाव आल्यानंतर मतदारसंघात जो बदल झाला विकासरूपी तो सुद्धा दाखवणं गरजेचं होतं. आणि दादा भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून दादाने जो आमूलाग्र बदल केला आहे, दादा जे ग्राउंड लेवलला उतरलेत ते बघण्यासारखं आहे. मग काही ठिकाणी टेंभू पंप हाऊस वगैरे जे आहेत माऊलीचे, ते नगरपालिकेचं जे आता स्वच्छतेत क्रमांक आलेला ते आता शिवाजी युनिव्हर्सिटी, छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीचं जे उपकेंद्र आहे त्यासाठी मंजुरी, म्हणजे सत्ता नसताना दादा जर एवढी कामं करत असतील म्हणजे ह्या गोष्टी आहेतच, पण अशा खूप गोष्टी आहेत की जे लोकांपर्यंत दादा म्हणजे कळून देत नाहीत. जे म्हणतात ना की एका हातानं घ्यायचं असतं आणि एका हातानं म्हणजे ते दिलेलं समजलं नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या लोकांच्या समोर येत नाहीत. अशा पण भरपूर गोष्टी दादांनी मतदारसंघात केलेल्या आहेत.
वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आमचे मार्गदर्शक खंबाळे गावचे सुपुत्र माननीय विजय बापू सुर्वे व मंगरुळ गावचे सुपुत्र माननीय विलास बापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुरुप्रसाद पाटील, गुंडाराम तात्या जाधव, दादासाहेब पाटील, नितीन शिंदे, रंगराव लोखंडे, चंद्रकांत साठे, मोहन ठोंबरे, गंगाराम लोखंडे, शामराव सूर्यवंशी, राजाराम साठे, राहणार मंगरुळ, तालुका खानापूर.
विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेली असताना नेते आपला प्रचार करण्यात मग्न आहेत, ते कुठेही कमी पडत नाहीत, परंतु कार्यकर्ते देखील आपल्या नेत्याचा हायटेक प्रचार करत आहेत. असेच एक आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत ज्यांनी वैभव पाटील यांचा गणपतीच्या देखाव्यातून प्रचार सुरू केलेला आहे. निशांत सावंत असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. खरं तर गणपतीच्या या देखाव्यातून तुम्ही तुमच्या नेत्याचं प्रदर्शन केलेलं आहे, काय नेमकं सांगा?
नमस्कार, मी निशांत सावंत. या ठिकाणी गणपतीचा देखाव करत असताना जो गणपती जसा विघ्न दूर करतो माणसांचे, विघ्नहर्ता आहे, तसेच वैभवदादा या तालुक्यातील लोकांचे विघ्न दूर करत असतात. वैभवदादांनी रोजगार निर्मितीसाठी शाळा, कॉलेज, संस्था, कारखाने असतील, बँका असतील, दूध संघ आहे, सूतगिरणी आहे, अशी बरीच कामं केलेली आहेत. त्याचबरोबर भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून लोकांच्या अडीअडचणी, प्रश्न सोडवण्यासाठी दादा प्रयत्न करत असतात. मी आता दोन वर्ष झालं, मी खरं तर सिव्हिल इंजिनियर आहे आणि दोन वर्ष झालं मी आता दादांच्या बरोबर आहे.
आमचा कॉन्टॅक्ट होत असतो दादांचा माझा, आणि मी पाहतोय त्यांचं काम. दादांचं वारंवार सारखं आटपाडी, विसापूर, खानापूर भागात सारखं येणं जाणं, दोन दोन दिवस म्हणजे आम्हाला भेटायचं असलं तर ते मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करावे लागतात. एवढं दादा त्या लोकांच्यासाठी पळतात, झटतात. त्या व्यक्तीसाठी आपण काहीतरी करावं म्हणून खरं तर हा आपण देखावा साकारलेला आहे. आणि गणपतरायाकडं एवढंच मागणं आहे की येणाऱ्या विधानसभेच्या का निवडणुकीत दादांना आमदार म्हणून आम्हाला बघायला आवडेल.
खरं तर अ, खानापूर आटपाडी असेल, संपूर्ण मतदारसंघ तुम्ही या ठिकाणी दाखवला आहे. अतिशय कौशल्यपूर्ण अशी तुम्ही निर्मिती केली केलेली आहे. अगदी छोट्या छोट्या गोटी गोष्टी असतील त्या या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत. कसं नेमकं सुचलंय?
आम्ही म्हणजे मला अशा लहानसा म्हणजे पेंटिंग वगैरे किंवा हे मॉडेल वगैरे करायची आवड आहे. मग घरी पण मी देखावे करत असतोय. ह्या वेळी इथं मी काम करत असताना मोकळ्या वेळात करायचं काय नेमकं करायचं, माझ्या पुढे दोन तीन होते. एक जुना ऐतिहासिक देखावा वगैरे रायगडचा करायचा असं डोक्यात होतं, पण त्यानंतर विचार आला की गडबड विधानसभेची एवढी धामधूम चालल्या, सगळ्या गोष्टी चाललीत, मग त्यात काय करायचं जेणेकरून म्हणजे आपल्याला वेळ म्हणजे त्यातून वेळ पण जाईल आणि तो देखावा पण चांगला निर्मिती होईल. मग मी थोडा विचार करून हा पाटील कुटुंबियांचं जे मतदारसंघात म्हणजे लोकांच्या बरोबर कनेक्टिव्हिटी आहे, तर आमचा तीन पिढ्यांचा आमच्या परिवाराचा आणि पाटील परिवाराचा नाता आहे. मग त्या दृष्टीनं त्यांच्यासाठी करायचं का म्हणजे ते जनतेत ज्या ज्या पद्धतीनं फिरतात वावरतात लोकांच्या बरोबर, आता आमच्या बरोबर जे त्यांचं दादांचं बोलणं आहे, एवढं ग्राउंड लेवलला उतरून काम करणारा माणूस आहे, त्यामुळं म्हटलं करायचं. आता हे सगळं साहित्य इथं विटा स्टेशनरी वगैरे मधून इथून गोळा करून मॅप आम्ही गुगलवरून डाउनलोड केला. काही ठिकाणी टेंभू पंप हाऊस वगैरे जे आहेत माऊलीचे, ते नगरपालिकेचं जे आता स्वच्छतेत क्रमांक आलेला ते, आता शिवाजी युनिव्हर्सिटी छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीचं जे उपकेंद्र आहे त्यासाठी मंजुरी, म्हणजे सत्ता नसताना दादा जर एवढी कामे करत असतील म्हणजे ह्या गोष्टी आहेतच, पण अशा खूप गोष्टी आहेत की जे लोकांपर्यंत दादा म्हणजे कळून देत नाहीत. जे म्हणतात ना की एका हातानं घ्यायचं असतं आणि एका हातानं म्हणजे ते दिलेलं समजलं नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या लोकांच्या समोर येत नाहीत. अशा पण भरपूर गोष्टी दादांनी मतदारसंघात केलेल्या आहेत आणि त्या गोष्टींचा काही खूप साऱ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे, माझ्यासमोर त्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि कुठं मदत असेल काय, मंदिरांना असेल, घरगुती असेल, जे गरीब वगैरे आहेत त्यांना मदत असेल. आता एवढा दीड हजार लोकांचा स्टाफ म्हणजे त्या स्टाफचं सगळं कॉलेज सांभाळणं, सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत ते दादांनी केले. मग त्यांच्यासाठी ह्या त्यांच्यावरील प्रेमासाठी हा मी देखावा केलेला आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर वैभव दादाच नाही तर अ, सदाभाऊंचं देखील तुम्ही अतिशय कौशल्यपूर्ण या ठिकाणी हे केलेलं आहे. इथं जर बघितलं तर तुम्ही अ, विधानसभा हां हां अशा प्रकारचं तुम्ही समोर जर बघितलं तर माझा विठ्ठल, काय नेमका संदेश द्यायचा
तालिका तालिका प्रमुख ते होते विधानसभेत.
आपण भाऊंचं काम पाहिलं म्हणजे भाऊंचा जो काळ होता दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, त्याच्या पूर्वीही खूप सारे म्हणजे नेते मंडळी होऊन गेले किंवा आमदार वगैरे खासदार ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. पण भाव आल्यानंतर मतदारसंघात जो बदल झाला विकासरूपी तो सुद्धा दाखवणं गरजेचं होतं. आणि दादा भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून दादाने जो आमूलाग्र बदल केला आहे, दादा जे ग्राउंड लेवलला उतरलेत ते बघण्यासारखं आहे. मग ते दाखवण्याकरता मी थोडं भाऊंचं ह्यात काही गोष्टी हायलाईट केलेत आणि त्यानंतर मी हे सगळं दादांचं दाखवलं.
यामध्ये जे लक्ष वेधलं जातंय ती टेंभू योजना देखील तुम्ही दाखवली.
हो, टेंभू योजनेचं काम म्हणजे माहुली पंप हाऊस असेल, घानंद त्या तलावापर्यंत, तिथून पुढे बुद्याळ, असे म्हणजे भाऊनी बऱ्यापैकी कोणी म्हणजे असं एकानं वगैरे केलं आहे किंवा असं काही नाही, बऱ्यापैकी भाऊनी सुद्धा यासाठी मदत केलेली आहे. राजेंद्र असतील, अनिल भाऊ असतील, संपतराव देशमुख साहेब असतील, त्यानंतर आपले पोलुसकडे गावमधील असतील, वसंतदादा असतील, बऱ्यापैकी लोकांनी ह्या टेंभू योजनेत तिथं केलेले काम आहे. आणि भाऊंनी पण ह्या टेंभू योजनेसाठी निधी आणलेला, त्यामुळे भाऊंचं सुद्धा ते टेंभू योजनेचं मी यात दाखवलेलं आहे.
खरं तर विटा नगरपालिका ही स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देशात पहिला क्रमांक मिळवला आणि यामध्ये प्रतिभाताई पाटील या नगराध्यक्ष होत्या, त्यांचं देखील काम तुम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला.
वहिनी ज्या पद्धतीनं आता बाहेर तालुक्यात आहेत, म्हणजे रणरागिणी असेल किंवा प्रतिभाशक्ती युवती मंच जे आहे, त्या महिलांना म्हणजे आपल्या कलांना वाव द्यायला असेल. आता आम्ही भाळवणीत गौरी गणपती सजावटीची जी स्पर्धा झाली ती वहिनी च्या तर्फे ती आयोजित करण्यात आली होती. तर ते महिलांना आपलं गुणकौशल्य दाखवण्यासाठी एक व्यासपीठ वहिनी तयार करत आहेत. त्यानंतर वहिनीने नगराध्यक्ष पदाच्या कार्यभारात विटा शहर जे स्वच्छतेत प्रथम आणलं, मग ते काम म्हणजे सांगण्यासारखं आहे जनतेला की वहिनी जर एवढ्या ताकदीनं स्पिरिटनं जर काम करत असतील तर दादा किती स्पिरिटनं काम करू शकतात सत्तेत आल्यानंतर, ते हे सुद्धा त्यात बघण्यासारखं आहे. त्याचनंतर आपण ते पाणी फाउंडेशनचं एक दाखवलेलं आहे, दादांनी हातात कुदळ वगैरे घेतलेलं आहे. म्हणजे एक नेता स्वतः जाऊन लोकांच्या तिथं म्हणजे दुष्काळी भागात जाऊन स्वतः ते कुदळ वगैरे घेऊन त्या लोकांच्या सोबत काम करून पाणी फाउंडेशनमध्ये हे सहभाग घेतोय. म्हणजे अशा खूप साऱ्या त्यांच्या गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. पण आपण जेवढ्या म्हणजे ह्या जागा कमी पडेल, आपण हा थोडक्यात तयार केलेला एक मॉडेल जे लोकांच्या समोर गेलं. खरं तर हे मी माझ्या म्हणजे त्यांच्यावरील प्रेमाखातीर हे मॉडेल केलेलं, मला कुठेही शेअर करायचं नव्हतं, पण ह्या दोन दिवसात हे व्हिडिओ एवढं व्हायरल झाले, त्यामुळं मग त्या गोष्टी सगळ्या घडत आल्या. ती गणपतीरायाचीच इच्छा असेल की हे सगळं लोकांच्या पुढे जावं आणि दादांना जो आता प्रतिसाद मिळतोय आपण बघतोय, त्यामुळे असं वाटतंय की येणाऱ्या काळात ते आमदार होतीलच, यात काही शंका नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की कार्यकर्ता कसा असावा, त्याचं नेत्याविषयी प्रेम किती असावं याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.